मनामध्ये काहीतरी करण्याची जिद्द असेल तर कोणतीही गोष्ट सहज साध्य होते, हे दाखवून दिलेले आहे चिपळूण तालुक्यातील कान्हेपिंपळी गावातील फैजल पठाईत या दूध उत्पादक शेतकऱ्यांनी. तर जाणून घेऊयात आपल्या वाशिष्ठी डेअरीच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या यशोगाथेमध्ये फैजल पठाईत या दूध उत्पादक शेतकऱ्याच्या यशापाठीमागची पार्श्वभूमी. कान्हेपिंपळी गावातील शेतकरी फैजल पठाईत यांनी 6 महिन्यापूर्वीच गोठा प्रकल्प करण्याचे ठरवले. कौटुंबिक पार्श्वभूमी देखील त्यांना होतीच. त्यांचे वडील देखील बैलगाडा शर्यतीमध्ये गेले अनेक वर्ष सहभागी होते. त्यामुळे दुग्ध व्यवसायाची नव्याने सुरुवात करावी या हेतूने व त्याचबरोबर उत्पादित दुधाला कुठे विकायचे वगैरे प्रश्न वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून सुटल्यामुळे त्यांच्या सहकार्यातून फैजल पठाईत या शेतकऱ्याने अतिशय उत्तम व आदर्श गोठा प्रकल्पाची अवघ्या 6 महिन्यात निर्मिती करून हा व्यवसाय जिद्द, चिकाटी आणि स्वमेहनतीने वाशिष्ठी डेअरीच्या मार्गदर्शन व सहकार्यातून उभा केला. सध्या त्यांच्याकडे 6 HF, 3 Gir, 2 Jersey, 1 वळू असा 13 गायींचा गोठा अतिशय नियोजनपूर्वक चालवत असून 50 ते 60 लिटर प्रतिदिन दूध उत्पादन आहे आणि ते वाशिष्ठी डेअरीला दूध घालतात. 10 दिवसांनी मिळणाऱ्या मोबदल्यामुळे प्रतिदिनी लागणाऱ्या भांडवलाचा प्रश्न सुटल्यामुळे हा व्यवसाय करणं सोयीस्कर झाल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर भविष्यात आणखी गायी घेण्याचा आणि व्यवसाय आणखी वाढवण्याचा या शेतकऱ्याचा निर्धार देखील आहे. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्याकडूनच त्यांच्या यशापाठीमागची पार्श्वभूमी.
माझे नाव फैसल फाईक पटायत. मी काने मोहल्ल्यामध्ये राहतो, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. आपल्याकडे HF गाई आहेत, 6 गाई आहेत. HF 6 आहेत आणि बाकी आहेत ते ह्याच्या आहेत, गीर 3 पाड्या आहेत आणि एक जर्सी आहे. बाकी एक वलू ठेवलेला आहे गायींसाठी. आणि हा गोठा आता आपण 6 महिने झाले बांधलेला. 65 बाय 33चा आहे. असा 65 आहे आणि असा 33 आहे. आता नवतरच आपण हे केलेलं आहे, हळूहळू गुरं वाढवायचे. आपल्याकडे कामगार एकच आहेत, हे मामा, आणि बाकी आपण नवतरच आता चालू केलेलं आहे. हळूहळू सेटअप. पहिलेपासून आपल्याला शौक होतं ते, आमच्या वडिलांना ते पहिले केले धंदा आणि त्याच्यासाठी आपल्याला एक जोडधंदा म्हणून हे करायचं आहे.
तुमचं दूध कुठे जात आहे?
हां, आपल्या वाशिष्ठीमध्ये जाते दूध.
किती लिटर दूध?
वाशिष्ठीला आपला एक 55-60 लिटर आहे.
आणि त्याचं पेमेंट तुम्हाला?
10 दिवसानं पेमेंट भेटतो.
आणि बाकीचं दूध?
बाकीचं आपलं खाली चिपळूणमध्ये जातो. पहिले उकडे आहेत ना, ते तिथं खाली जातो. एक 60 15 एक लिटर जातो खाली, 15-16 लिटर.
आंबोनमध्ये आपण रतीपमध्ये मिनरल मिक्सचर पावडर, बाकी आटा भुशी, मका भुशी, गोली पेंड अमोलची, हे सर्व घालतो आपण. बाकी मुरघास पण आहे, कुट्टी आहे, सुका ड्रायमध्ये पेंडा आहे, बाकी हे ओला घालतो.
तुमचा दिवस कसा स्टार्ट होतो?
आणि दिवस सकाळी आपण 5 वाजल्यापासून हे सर्व करतो. कामगार आपल्याकडे आता सध्या एकच आहे. आपण 1-2 तास सर्व आमच्या घरातले फॅमिली पूर्ण, माझे वडील, माझा भाऊ आणि माझी आई, आम्ही सर्व येतो आणि हे सर्व करतो. सकाळचे 1-2 तास इथे हे करतो. बाकी आता सध्या मामा आहेत. हे सर्व सेटअप आपल्याला इकडे पण गुरं भरायचे आहेत, वाढवायचे आहे.
वाशिष्ठी डेअरी शेतकऱ्यांच्या पशुधनाच्या आरोग्याची काळजी, कालवड संगोपन, कृत्रिम रेतन याकडे प्रकर्षाने लक्ष देत आहे. त्याचेच एक उत्तम उदाहरण म्हणजे वाशिष्ठी डेअरीने या शेतकऱ्यांसाठी पशुधन अधिकाऱ्यांची नेमणूक केलेली आहे, जे गायीच्या आरोग्याच्या काळजीबरोबरच गायीच्या उत्तम प्रतीच्या रेतनाकडे लक्ष देत आहेत. यासाठी ABS व बायफ यासारख्या चांगल्या कंपनीचे स्ट्रॉ वापरून शेतकऱ्यांच्या येणाऱ्या कालवडीकडून उत्तम उत्पादन मिळावं यासाठी वाशिष्ठी डेअरी विशेष काळजी घेत आहे. वाशिष्ठी डेअरी व वाशिष्ठी डेअरीचे सर्वेसर्वा माननीय श्री प्रशांतजी यादव यांचे जसे शेतकऱ्यांसाठी ब्रीदवाक्य आहे कृषक कल्याण तद्व्रतम, तसेच वाशिष्ठी डेअरीच्या ग्राहकांसाठी सुद्धा निरोगी, आरोग्यास हितकारी, शुद्ध, निर्मळ, भेसळविरहित दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचा कमीत कमी दरामध्ये पुरवठा हाच निस्वार्थ उद्देश आहे. वाशिष्ठी डेअरी, कणाकणात कोकण, कोकणवासियांसाठी आपल्या हक्काची डेअरी वाशिष्ठी डेअरी.